संचिता परशुराम थोरात, वर्ग तिसरीची विद्यार्थी.
मी कुमारी सृष्टी अनिल पाईकराव, वर्ग चौथीची विद्यार्थिनी.
जीप प्राथमिक शाळा साखरधरण शाळेच्या विद्यार्थी आहोत. चांगला आहार आणि चांगला व्यवहार हेच आहे प्रगतीचे आधार. म्हणून आज आम्ही फोर्टिफाईड तांदूळ आणि तूर धान्याचा वापर करून साधा पौष्टिक पाककृती बनवली आहे.
काय काय मला नाव सांग बरं तुझ्या डिशेसचं, कोणी कोणी काय काय बनवलं सांगा.
माझ्या रेसिपीचे नाव आहे महा महाराष्ट्रीय महाराष्ट्रीयन महाराष्ट्रीयन ग गव्हाच्या कोंड्याचे
मुटके. मुटके.
मुटके.
मुटके. मुटके मी ऐकलं होतं, फक्त पहिलेच बघितली.
सर, ते कोंड ते कोंड्यापासून आहेत सर
बाहुबली गुळपापडी कोणती आहे?
ओके,
आणि फोर्टिफाईड तांदूळ वापरून आहेत. हां.
हे का?
हां, गव्हाच्या कोंड्यापासून जे टाकाऊ असतात.
गव्हाच्या का?
हां, गव्हाच्या कोंड्यापासून की जे आपण फेकून देतो आणि विशेष म्हणजे ते वाफवलेले आहेत आणि खेड्यात फार जुना प्रकार आहे तो. हां.
हे का बा?
हे आहे बाहुबली. माझ्या रेसिपीचे नाव आहे बाहुबली गुळपापडी.
कशा कशात बनवली?
ही हे आधी कढईत तूप करायचे, त्यात नाचणीचे पीठ आणि तांदळाचे पीठ टाकून भाजताना सारखे हलवत राहायचे, नाही तर गुठळ्या होतील. न चार ते पाच मिनिट भाजल्यानंतर पुन्हा पाच मिनिट थंड होण्यासाठी ठेवायचे. थंड झाल्यावर त्यात गूळ आणि विलायची पूड टाकून तूप लावलेल्या ताटात ते मिश्रण टाकायचे आणि थोड्या वेळाने वड्या पाडायच्या.
मुख्य बघ मॅडम.
बरं, ते बाहुबली का आहे सांगा.
बाहुबली काऊन नाव दिले याचे की तो पौष्टिक आहे आपल्या शरीरात.
नाचणीमध्ये काय आहे?
नाचणीमध्ये आपल्या शरीरात पौष्टिक आहे, आज शक्ती देते.
कॅल्शियम.
प्रमाण जास्त.
कॅल्शियमचे प्रमाण सगळ्यात जास्त आहे.
विटॅमिन.
सर, टेस्ट दे. हे हे एक पाहून घ्या. हां.
माझ्या रेसिपीचे नाव आहे हराभरा.
हराभरा रोल. रोल, हराभरा रोल.
रोल. रोल. रोल आहे ना तो?
हं, कशापासून बनवलेला आहे?
हे मुगाच्या डाळीपासून आणि फोर्टिफाय तांदूळ पिठापासून बनवलेले आहे.
सर, हे तीनही पदार्थ विशेष म्हणजे वाफवलेले, कमी तेलाचे, अगदीच कमी तेलाचे, आ स्टीम आणि इंधन बचत आहे सर.
म्हणजे स्टीम आहे समजा.
विशेष म्हणजे प्रत्येक पदार्थाला तीन तीन चार चार मिनटाचा वेळ लागलेला आहे. हो.